राम राम शेतकरी मित्रांनो, प्रथमतः मी सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोपरगाव 500 ते 1502, सरासरी 1210 रुपये प्रति क्विंटलला कोपरगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत 500 ते 2530, सरासरी 1650 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला पिंपळगाव बसवंत या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा 500 ते 1900, सरासरी 1450 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. साक्री 600 ते 1375, सरासरी 1250 रुपयापर्यंत साक्री या बाजार समितीत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. भुसावळ 1000 ते 1600, सरासरी 1200 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. नांदगाव 100 ते 1699, सरासरी 950 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. दिंडोरी वणी 1121 ते 2020, सरासरी 1475 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही दररोजचे कांदे बाजारभावाचे अपडेट मिळतील. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.